मित्रांनो, आपण आज जे तीन चौकटी ज्या आहेत त्या तीन चौकटीमध्ये कोणत्याही दिशेने मोजली तरी बेरीज 12 कशी येईल हे बघणार आहोत. 1 ते 0 ते 9 पर्यंतचे अंक आपण वापरणार आहोत आणि बेरीज या ठिकाणी 12 आली पाहिजे. तर अगोदर आपण या ठिकाणी चौकोन काढून घेऊया. पहा, मी या ठिकाणी चौकोन काढत आहे. पहा, या ठिकाणी मी चौकोन काढलेला आहे. आता आपल्याला असं जरी मोजलं तरी बेरीज 12 यायला पाहिजे, असं मोजलं तरी बेरीज 12 यायला पाहिजे, असं मोजलं तरी बेरीज 12 आणि असं मोजलं तरी 12 12 12 अशा प्रकारे बेरीज यायला पाहिजे. तर यामध्ये आपण सगळ्यात अगोदर बघूया, आपल्याला या ठिकाणी आपण 3 घेऊया. 3 घेतल्याच्या नंतर आपण विचार करायचा आहे की कोणती संख्या आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर 3 नंतर आपण घेतलं आहे 8, गेस लावायचा आहे. 8 आणि 3 किती होतात? 11. 8 आणि 3 किती होतात? 11. आणि आपल्याला 12 येण्यासाठी फक्त 1 कमी पडतो, बरोबर? मग झाले 12, झाले का? त्यानंतर आपल्याला पुढची संख्या घ्यायची आहे 3 पेक्षा लहान असणारी संख्या 2, बरोबर? 2 घेतल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी 4 घ्यायचा आहे. 2 आणि 4 किती झाले? 6. मग 6 झाले तर इथं 12 येण्यासाठी आपल्याला आणखी किती घ्यायचे आहे? 6 घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत? 6 घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी संख्या घ्यायची आहे 7. 5 7 संख्या घेतल्याच्या नंतर आपल्याला 12 बेरीज यायला पाहिजे. मग याच्यामध्ये आता संख्या कोणती राहिली रे शिल्लक? आपल्याला 0 ते किती संख्या घ्यायच्या आता? 9. 0 ते 9 घ्यायच्यात म्हटल्यावर आपल्याला संख्या कोणती शिल्लक राहिलेली या ठिकाणी? 0. 0 घेतलं का आपण? नाही. आणि याच्यामध्ये 5 एक संख्या राहिलेली आहे आपली. किती राहिलेली आहे? 5. तर पहा या ठिकाणी 5. तर आता आपल्याला याची बेरीज करून बघायची बरोबर येते का कशी. बघा, 3 आणि 8 11 आणि 1 12 आणि 12. बघा, 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 7 आणि 0 7 आणि ही 5, 7 आणि 5 12. त्याच्यानंतर उभी करून बघू आपण. 3 आणि 2 5, 5 आणि 7 12, 8 आणि 4 12, 1 आणि 6 7, 7 आणि 5 12. त्याच्यानंतर आपण क्रॉसमध्ये करून बघूया. 1 आणि 4 5, अशी क्रॉस पण करायची आपल्याला अशी.
1 आणि 4 5, 5 आणि 7 12. बघा ह्या लाईनला सुद्धा किती आले? 12. त्याच्यानंतर अशी पण करून बघायची, 4 आणि 5 9, 9 3 12. बघा 12. कशी पण बेरीज केली तरी या ठिकाणी 12 आलेली आहे. पहा कशी पण बेरीज करा तुम्ही 12च येणार. त्यासाठी संख्येची मांडणी आपल्याला या पद्धतीने करायची. पहा 0 पासून 8 पर्यंत संख्या वापरलेली आहे, 0 पासून 8 पर्यंत संख्या वापरलेली आहेत आणि एकही संख्या डबल घेतलेली नाही. मात्र कशीही केली तरी बेरीज ही 12 येते. याला म्हणतात गणिती खेळ. जर तुम्हाला आमचे गणिती खेळ आवडले असतील तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.